नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील chicken rassa व chicken sukka. चिकनचा रस्सा बनवताना यामध्ये आपण येसूरचा वापर करणार आहोत. येसूरचा वापर खास तर कंदुरी मटणमध्ये जास्त करून त्याचा यूज केला जातो. आजच्या रेसिपीमध्ये मी chicken रस्स्यामध्ये येसूर कसा वापरायचा हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक किलो chicken घेतलेले आहे. chicken इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये तीन चमचे धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक किलो चिकनसाठी इथे मी तीन चमचे मीठ टाकलेले आहे व आता यामध्ये आपण एक चमचा हळद टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, हळद, मीठ हे चिकनला आपल्याला व्यवस्थित सगळीकडे असं मिक्स करून घ्यायचं आहे व हे chicken आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता सगळे मसाला आपला चिकनला व्यवस्थित लावून झालेला आहे. आता आपण अर्धा तास असं झाकून ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे. इथं आपलं chicken मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण chicken शिजवून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी चार पाच तमालपत्राची पाने टाकलेली आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं chicken त्यामध्ये टाकून घेऊया. chicken टाकल्यानंतर गॅस हा आपल्याला बारीक करायचा आहे व चमचाच्या साहाय्याने chicken हे आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी सतत हलवत आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. chicken शिजवताना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच वाफेवरती आपल्याला हे chicken शिजवून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला chicken व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. chicken हे आपल्याला मिठाच्या पाण्यावरतीच दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे चिकनला व्यवस्थित पाणी सुटतं. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता चिकनला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. या पाण्यावरतीच आपल्याला गॅस बारीक करून chicken शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कुकरला एक शिट्टी करून घेतली तरीही चालेल. तुम्हाला जर सूप हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर केला तरीही चालेल. मिठाच्या पाण्यामध्ये chicken शिजवले की chicken खाताना त्याचा वास पण येत नाही व chicken असं रबरसारखं लागत नाही. त्यामुळे इथे मी मिठाच्या पाण्यावरती chicken शिजवून घेणार आहे. chicken शिजतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आता आपण बघून घेऊया. इथे मसाला बनवण्यासाठी मी बारीक बारीक दहा कांदे घेतलेले आहे. आता हे कांदे आपल्याला बत्त्याच्या साहाय्याने फोडून जाळीवरती आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसे कांदे फोडून घेतलेत. इथे सर्व कांदे आपले फोडून झालेले आहेत व गॅस चालू करून इथे मी जाळीवरती कांदे भाजायला ठेवलेले आहेत. दोन्ही साईडने कांदे हे आपल्याला काळे होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने कांदे भाजून घेतलेले आहेत. इथं आता आपले दोन्ही साईडने कांदे भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया व जे कांदे राहिलेले आहेत साईडचे ते पण कांदे आपण दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया व ते पण आपण काढून घेऊया. इथं आता आपले कांदे भाजून झालेले आहेत. आपण ते सर्व कांदे काढून घेऊया. इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता खोबऱ्यामध्ये मी तेल टाकून खोबरं हे आपल्याला डार्क ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे धने टाकून घेऊया. धने टाकले की मसाल्याचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे इथे मी दोन चमचे धन्याचा वापर केलेला आहे. इथे धने पण आपले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मिरच्या टाकून भाजून घेऊया. इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मिरच्या पण आपल्या आता व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, त्या पण आता आपण काढून घेऊया. इथे आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं, हिरवी मिरची व धने आपले भाजून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला मसाला हा बारीक वाटून घ्यायचा आहे. आपल्याला एकदम बारीक मसाला वाटायचा आहे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने एकदम बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. मसाला आता आपला वाटून झालेला आहे. chicken शिजले की नाही हे आता आपण बघून घेऊया. इथे chicken पण आपले आता व्यवस्थित शिजलेले आहे. तुम्ही बघू शकता चिकनला पाणी पण छान सुटले आणि आपलं chicken पण व्यवस्थित शिजलेलं आहे. आपला मसाला पण तयार झालेला आहे. chicken पण व्यवस्थित शिजले गेलेलं आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकून घेऊया. भाजी फोडणीला टाकण्यासाठी इथे गॅसवरती मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये मी तीन चमचे तेल टाकलेले आहे. तेल तापले की आपण यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊया. इथे मी अर्ध्याच मसाल्याचा वापर करणार आहे. अर्धा मसाल्याचा वापर आपण chicken सुक्का बनवण्यासाठी वापरणार आहोत. मसाला हा आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मसाला परतण्यासाठी आपल्याला इथे पाच ते सहा मिनिटं लागतील. पाच ते सहा मिनिटांमध्ये मसाला हा आपला व्यवस्थित परतला जातो. इथे आपला मसाला छान परतले गेलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घरगुती काळा मसाला टाकून घेऊया. इथे मी दोन चमचे काळा मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये आपण सुहानाचा मटण मसाला आपण इथे एक चमचा टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मसाला आपल्याला बारीक गॅसवरती दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस हा आपल्याला बारीक ठेवायचा आहे. घरगुती काळा मसाला कसा बनवायचा याची रेसिपी मी यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. इथे आता आपला मसाला व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. सुरुवातीला मसाल्यामध्ये इथे मी दोन पळी चिकनचे सूप टाकलेलं आहे.
आता यामध्ये आपण शिजवलेले chicken व रस्सा टाकून घेऊया। इथे मी थोडंसं chicken व थोडासा रस्सा हे chicken सुक्कं बनवण्यासाठी साईडला काढून ठेवलेला आहे। आता आपण याची रस्स्यामध्ये तुम्हाला जेवढे ग्रेव्ही बनवायची तेवढं त्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया व पाणी ॲड केल्यानंतर chicken ला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे। इथे मी सर्व chicken आता त्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण अजून पाणी टाकून घेऊया, कारण की येसूर टाकल्यानंतर भाजी ही घट्ट होते, त्यामुळे भाजी करताना आपल्याला थोडीशी पातळच करायची आहे। आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। इथे तुम्ही बघू शकता भाजीला आता उकळी आलेली आहे। आता उकळी आल्यानंतर आपल्याला येसूरचा वापर करायचा आहे। येसूर हा मी घरीच बनवलेला आहे। त्यासाठी इथे बाजरी, डाळ, तांदूळ हे सर्व मी गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे। त्यामध्ये अजून पण काही मसाले घातलेले आहेत। तुम्हाला पण त्याचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, त्याचा व्हिडिओ पण मी इथे यूट्यूबवरती अपलोड करेल। आता मी एका प्लेटमध्ये चिकनचा रस्सा घेतलेला आहे। इथे चिकनचा रस्सामध्ये आता आपण दोन चमचे येसरू टाकून घेऊया। येसरू टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला रश्श्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व हे मिक्स केलेलं बॅटर जे आहे ते आपल्याला चिकनमध्ये सोडायचं आहे। याने भाजीला टेस्ट खूप छान लागते व अप्रतिम त्याची चव होते। इथे तुम्ही आता यामध्ये थोडं थोडा करून येसूर आपल्याला सर्व भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। येसरू टाकल्यानंतर भाजी ही आपल्याला सात ते आठ मिनिटांसाठी बारीक गॅसवरती उकळून घ्यायची आहे। येसरू टाकल्यावरती भाजी ही घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला आपण रस्सा हा आपण पातळच केलेला आहे। येसूरमुळे भाजीला टेस्ट खूप छान येते। दहा मिनिटं झालेली आहे। इथं भाजी पण आपली छान उकळलेली आहे। आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया। इथे मस्त आपली अशी chicken रसाची भाजी तयार झालेली आहे। आता आपण chicken सुक्का बनवून घेऊया। इथे chicken सुक्का बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे। आता यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तेल गरम झाले की आपला वाटलेला काळा मसाला यामध्ये टाकून घेऊया। मसाला टाकल्यानंतर आपल्याला हा मसाला दोन ते तीन मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे। मसाला परतण्यासाठी ते आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतात. इथं आपला मसाला पण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मी घरगुती काळा मसाला व थोडासा सुहानाचा मटण मसाला टाकून घेतलेला आहे. मसाला टाकल्यानंतर एक मिनिटासाठी हा मसाला आपण परतून घेऊया. मसाला हा आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी इथे शिजवलेले chicken व येलो रसा टाकून घेतलेला आहे व दोन ते तीन मिनिटासाठी हा मसाला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहे. इथं आपलं chicken सुक्का तयार झालेला आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं chicken सुक्का आपला तयार झालेला आहे. यावरती मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
इथे हा आपला chicken sukka तयार झालेला आहे। इथे आता आपला chicken rassa आणि chicken सुक्कं बनवून झालेलं आहे। आता आपण बाजरीची भाकरी तयार करून घेऊया। इथे बाजरीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी परातीमध्ये पीठ घेतलेलं आहे। आता पीठ हे आपण व्यवस्थित आपल्याला मऊ मळून घ्यायचं आहे। जेवढं तुम्ही बाजरीच्या भाकरीचं पीठ मळताना व्यवस्थित तेवढी भाकरी आपली छान होते व साईडनी तुटत पण नाही किंवा त्याच्या चिरा पण पडत नाही। त्यामुळे बाजरीचं पीठ मळताना व्यवस्थित आपल्याला पीठ हे मऊ असं मळून घ्यायचं आहे। इथे आता हे आपलं बाजरीचं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे। आता आपण त्याची भाकरी तयार करून घेऊया। आता भाकरी बनवताना सुरुवातीला इथे मी खाली पीठ टाकलेलं आहे, वरती पण थोडंसं पीठ टाकून इथे मी भाकरी बनवून घेतलेली आहे। सुरुवातीला भाकरी बनवताना साईडच्या कडा आपल्याला थापून घ्यायच्या आहेत। साईडच्या कडा थापल्यानंतर मग आपल्याला मध्ये भाकरी थापून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी ही आपली व्यवस्थित थापली जाते। इथे आता ही आपली भाकरी तयार झालेली आहे। आता आपण ही भाजून घेऊया। आता इथं भाकरी भाजवण्यासाठी इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे। तवा पण आता गरम झालेला आहे। यावरती आता आपण भाकर टाकून घेऊया। इथं सुरुवातीला मी भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे। इथे आपल्याला सुरुवातीला सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे आणि फुल गॅस करून आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे। भाकरी ही आपली एका साईडने भाजून झालेली आहे. आपण दुसरी साईड पण आता तिची भाजून घेऊया. एक साईड आपली मस्त भाजली गेलेली आहे, दुसरी साईड पण बाजरीची भाजून झालेली आहे. तर भाकरी पण तुम्ही बघू शकता किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता आपण भाकरी पण त्या साईडने पण व्यवस्थित अशी भाजून घेऊया. आता भाकरी तर सर्वांनाच बनवता येते, तरी पण मी इथे तुम्हाला भाकरी कशी बनवायची हे पण दाखवलेलं आहे, कारण की आपण chicken thali बनवतोय म्हटल्यावरती भाकरी तर आलीच पाहिजे. इथे ही आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती कडक आणि मस्त पातळ अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. इथे आता आपला chicken rassa, chicken sukka, भाकरी पण तयार करून झालेली आहे. आता आपण ते ताटामध्ये ठेवून घेऊया. इथे मी ताटामध्ये भाकरी, काकडी, कांदा, लिंबू आणि आपण तयार केलेलं chicken rassa, chicken sukka व इंद्रायणी तांदूळाचा भात. इथे ही आपली काळ्या मसाल्यातील chicken thali तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.